वसई विरार महानगरपालिकेचा एक मोठा गौप्यस्फोट झाला आहे. वसई विरार महापालिकेकडून स्मशानभूमीत खेळण्याचे साहित्य बसवण्याचा तीव्र पडसाद आता उमटला आहे. पालिकेने या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि संबंधित अभियंत्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावली आहे. वसई पश्चिमेला प्रभाग समिती आय म्हणजे वसई गाव अंतर्गत असलेल्या बेणापट्टी भागात एक हिंदू स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीची दुरवस्था झाली आहे आणि पालिकेने या स्मशानभूमीची दुरवस्था दूर करण्याऐवजी चक्क या स्मशानातच खेळण्याचे आणि मनोरंजनाचे साहित्य लावले. वेगवेगळ्या प्रकारची 15हून अधिक साहित्य लावण्यात आली आहेत. त्या झोपाळा, घसरगुंडी आदी साहित्यांचा समावेश देखील आहे. या वृत्तीची तीव्र पडसाद आता उमटली आहे आणि नागरिकांबरोबर सर्वच राजकीय पक्षांनी देखील या बेजबाबदार कृतीचा निषेध केला आहे.